दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सटाणा पोलिसांनी रूटमार्चचे आयोजन केले होते. धुळे लोकसभेसाठी 20 मे रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर शांतता, सुव्यवस्था कायम राहावी, राष्ट्रीय एकात्मता वाढावी या उद्देशाने उपविभागीय police अधिकारी नितीन गणापुरे, police निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. लोकसभा निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी सटाणा पोलिसांनी शनिवारी दोंदेश्वर नाका, बस स्टँड, शिवतीर्थ, चावडी चौक, महात्मा गांधी चौक, 60 फुटी road, Nampur road, housing society, ring road, Bhakshi road या मार्गावरून रूट मार्चचे आयोजन केले. सशस्त्र रूट मार्चचे नेतृत्व सहाय्यक police निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांनी केले. रूट मार्चमध्ये 5 अधिकारी, 75 केळरा police, 90 police कर्मचारी, 70 होमगार्ड सहभागी झाले. या दरम्यान परिसरातील महत्त्वाची, संवेदनशील आणि लोकवस्तीच्या ठिकाणी जनजागृती करून निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी आवाहन करण्यात आलंय. प्रशांत कोठावदे, दक्ष न्यूज, सटाणा.